पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही संघांना सूचना आहे, वाद घालायचा नाही. सात मिनिटाचा वेळ आहे. दोन्ही संघांना सात सात मिनिटं. Time start now. पहिला खेळाडू बाद करण्यामध्ये यश. या ठिकाणी सुंदर सामन्यांचं आयोजन. जबरदस्त आक्रमण दहावी क संघाकडनं. सुंदर खेळाचं आयोजन या ठिकाणी करण्यासाठी आपल्या शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी आपणास संमती दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. सेमीफायनल सेकंड, आठवी ब सॉरी नववी ब ऑलरेडी फायनल मध्ये जाऊन पोहोचलेला आहे. यानंतर या दोन्ही संघातून जो संघ जिंकेल तो फायनल मध्ये पोहोचेल आणि सोमवारी दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस या रोजी फायनल मॅचेस होणार आहेत. मागील दहा दिवसापासून जवळपास सामन्यांचं आयोजन चालू आहे. महामुनीकडनं जबरदस्त आक्रमण आणि शेवटी त्याने कडी टिपला. सुंदर खेळ, नलवडे आक्रमण करत. Okay sir.
प्रेक्षक म्हणून उभा असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की तुम्ही पाहिलं असेल, जे विद्यार्थी लेट आले त्यांना थेट बाहेरच ठेवलं होतं बराच वेळ आपण. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, जे सव्वा सात वाजता शाळेत असतील सोमवारी सुद्धा फक्त त्याच विद्यार्थ्यांना फायनल मॅचेस पाहण्यासाठी आपण आत घेऊ.
ए लल्ल्या डबा धर. ए हर्या पुण्य
सरांना खूप विनंती केल्यानंतर त्यांनी आजच्या बाहेर असलेल्या मुलांना आतमध्ये घेण्याला संधी दिली, पण सोमवारी मात्र ही संधी उपलब्ध राहणार नाही.
लाल डबा धर म्हणा, लाल डबा धर म्हण.
जो हजर असेल त्यालाच त्यालाच प्रवेश मिळेल. आणि पुढचा खेळाडू बाद. बाद झालेला खेळाडू लगेच मैदानातून बाहेर जायचंय आणि आपल्या ताफ्यात बसायचंय. डबा सापडला कुठं? मग त्याने ठेवली असेल सायकल. कचरा कुंड्या बाजूला डबा होता का? बर. एक पाण्याच्या बॉटल सहित भरलेला जेवणाचा डबा मला सापडलेला आहे. जर कोणाचा असेल तर त्यांनी घेऊन जावा, नाहीतर मी आणि लोहिया सर याचा आस्वाद घेऊ शकतो. डबा दाखवता सरशी पवार सर इकडे आले. सुंदर बॅग आहे, कोणाचा डबा असेल तर घेऊन जा. सुंदर खेळाचं आयोजन. दहावी चा संघ जबरदस्त या ठिकाणी अटॅक करतोय. बागल साहेब या ठिकाणी सर्वत्र ग्राउंडवर फिरून सर्व शिक्षक वृंदांना चायपान करण्याचा काम करत आहेत. बॅक थ्रोची शिट्टी आणि गडी बाद करता करता तो थांबला. शिट्टीकडे लक्ष द्यायचंय. वाजणारी शिट्टी आपल्याला काहीतरी सांगते हे खेळाडूंना लक्षात आलं पाहिजे. दोन्ही पंच अगदी बारकाईने त्याचं निरीक्षण करतायत. श्री मालपाणी सरांना तर निरीक्षण करून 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 चष्मा लागलाय, एवढं बारकाईने त्यांचं निरीक्षण. आणि दुसरे पंच कदाचित त्यांनाही यावर्षी चष्मा लागू शकतो. मागील दहा दिवसापासून चालू असलेल्या सामन्यात प्रत्येक मॅच मध्ये ते पंच म्हणून काम करतायत. त्यांनी त्यांची दिशा सुद्धा बदलली नाही, त्याच बाजूला येते. खरं तर त्या बाजूला खूप ऊन लागतं, पण उन्हामधून डी जीवनसत्व मिळतं असं ते सायन्समध्ये शिकलेले असल्यामुळे ती बाजू ते सोडत नाहीत. श्री करवा सर.
जबरदस्त आक्रमण. पहिले तीन नऊ आले, नऊ झाले का? जबरदस्त आक्रमण. पहिले तीन खेळाडू मैदानात दाखल, म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की नऊ खेळाडू बाद करण्यामध्ये दहावी क संघ हा यशस्वी झालेला आहे. खेळ ताकदीपेक्षा बुद्धीचा, युक्तीचा आहे. शक्ती महत्वाची आहे, नाही असं नाही, पण कबड्डीत एवढी ताकद या खेळात लागत नाही. या खेळामध्ये लागती ती युक्ती. जबरदस्त डाय लावतो करून, पण अपयश, हरकत नाही. महामुनीचा अटॅक, तसा दहावी कडच्या सगळ्याच मुलांचा अटॅक जबरदस्त आहे. मी लोहिया सरांना सांगू इच्छितो. आणि पुन्हा दुसऱ्या डायमध्ये मात्र लाहोटीला यश आले आहे. जबरदस्त संघ आणि काय म्हणतात तो संपलेला आहे वेळ. टाइम अप सात.